नागपुरातील 82 वर्षीय पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या अपघाताचा बनाव रचून त्यांची हत्या झाली. या प्रकरणामध्ये आता मोठी अपडेट समोर येते. गडचिरोलीच्या देसाईगंजमधील एक नेत्याचं नाव यामध्ये पुढे येत आहे. संबंधित नेत्याला गडचिरोलीमध्ये कोळसा पट्टा हवा होता तर अर्चना पट्टेवारला आपल्या बदलीसह प्रमोशन हवं होतं. यासाठी या दोघांनी हातमिळवणी केल्याचं उघडकीस होत आहे. दरम्यान या प्रकरणी अटक टाळण्यासाठी राज्यात एका मोठ्या नेत्यामार्फत पोलिसांवरती दबाव टाकला जात असल्याची माहिती कळतीये. सासऱ्याची हत्या करण्यासाठी अर्चना पुट्टेवार आणि तिच्या भावाला कट रचण्यात मदत केल्याचा संबंधित नेत्यावरती संशय. तुषार कोहळे आपल्या सोबत आहेत. तुषार, एक मोठं आणि आणखी वेगळं कनेक्शन या हत्येमध्ये पुढे येत आहे, काय नेमकी माहिती आहे?
ज्ञानदा, निश्चितच पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्याकांडामध्ये दिवसेंदिवस नवनवीन खुलासे पुढे येत आहे. आता या संपूर्ण प्रकरणाला राजकीय कनेक्शन देखील पाहायला मिळत आहे. अर्चना पुट्टेवार या प्रकरणातल्या ज्या मुख्य आरोपी आहे त्यांच्या संपर्कात गडचिरोली जिल्ह्यातील एक देसाईगंजचा राजकीय नेता होता आणि तो मागच्या अनेक महिन्यापासून संपर्क होता. तो नेता अर्चना पुट्टेवार यांना त्याने आश्वासन दिलं होतं की त्यांचं आता प्रमोशन आहे, चांगल्या ठिकाणी त्यांना पोस्टिंग मिळवून देण्यासाठी तो त्यांना मदत करेल. मात्र त्या बदल्यामध्ये त्या राजकीय नेत्याला चंद्रपूर जिल्ह्यातल्या काही कोळसा खाणीचे पट्टे हवे होते, कारण की अर्चना पुट्टेवार यांच्याकडे चंद्रपूर जिल्ह्याच्या नगररचना विभागाचा देखील अतिरिक्त कारभार आहे. तर त्यामुळे या दोन आरोपींनी कुठेतरी या संपूर्ण कटामध्ये जो राजकीय नेत्यांचं नाव येतात त्याला या संपूर्ण कटाची माहिती होती आणि सोबतच त्यांनी काही अंशी मदत देखील केली असं पुढे येत आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस देखील आता त्या नेत्याला कधीही चौकशीसाठी बोलावू शकतो, मात्र स्वतःची सुटका करून घेण्यासाठी आणि पोलीस तपासापासून बचाव करण्यासाठी हा राजकीय नेता राज्यातील एका मोठ्या नेत्याच्या संपर्कात असून त्यांच्या माध्यमातून कुठेतरी पोलिसांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे कुठेतरी पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्याकांडामध्ये रोज नवनवीन खुलासे पुढे येत आहे आणि कदाचित हे पुढे जाऊन काही कोल माफियांपर्यंत पोहोचते का हे देखील बघणं महत्त्वाचं राहणार आहे.
हो हो
ज्ञानदा.
धन्यवाद तुषार या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.